नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळिंगेकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra news networkच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. बोईसर पालघर पत्रकार संघाच्या वतीनं पत्रकार दिन साजरा. देशाचा चौथा स्तंभ म्हणजेच पत्रकार. पत्रकारांनी सुदृढ लोकशाहीसाठी निर्भय आणि निष्पक्ष पत्रकारिता केली पाहिजे, असे प्रतिपादन पालघरचे जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांनी टीमा हॉल बोईसर येथे पत्रकार दिनाच्या कार्यक्रमात बोलताना केले. पालघर जिल्ह्यातील पत्रकारिता आणि सामाजिक कार्यात उत्कृष्ट भूमिका बजावणारी पत्रकार संघटना बोईसर पालघर पत्रकार संघातर्फे सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दर्पणकर आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या अविस्मरणीय कार्याबद्दल टीमा हॉल येथे कार्यक्रम पार पाडला आणि या निमित्ताने समाजासमोर आदर्श ठरलेले N C C cadet Pawan Jaiswal यांचा पत्रकार संघाच्या वतीनं मान्यवरांच्या हस्ते बोईसर येथे विशेष जीवनरक्षक पुरस्कार दोन हजार चोवीस देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात चित्रालयातील C T E S English medium स्कूलच्या विद्यार्थ्यांनी लेझिमने मान्यवरांचे स्वागत केले. सभागृहात येऊन मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. जम्मू काश्मीर आणि इतर ठिकाणी देशाचे रक्षण करताना शहीद झालेले जवान आणि माजी पंतप्रधान भारतरत्न डॉक्टर मनमोहन सिंग यांना दोन मिनिटे मौन पाळून श्रद्धांजली वाहण्यात आली. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हाधिकारी गोविंद बोडके, तर विशेष अतिथी म्हणून जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी विवेकानंद कदम, सी टी ई एसचे चेअरमॅन शिक्षण महर्षी रजनीकांत भाई श्रॉफ, टी आय एमचे रवी भावसार. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय घरत यांनी केले, तर संघाचे अध्यक्ष रामप्रकाश निराला यांनी उपस्थित सगळ्यांचे आभार मानले. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी आर्य आरेकर. तुम्ही पाहत आहात Dahanu Mitra news network. आज आम्ही आलो आहोत बोईसर इथे टीमा हॉलमध्ये. बोईसर पालघर पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार दिवस साजरा होत आहे. तर चला आतमध्ये जाऊन पाहू.
शेख को मैं विनती करता हूँ.
काय केलं की अशी माणसं समाजाच्या कल्याणासाठी काम करणारे आहेत आणि वर्षानुवर्ष अशी सातत्य काही संस्था निघेल नाव द्यायची गरज नाही. एक वर्ष दोन वर्ष ते राहिले, थोडं काम झालं, दुसरे आले त्यांनी दुसरं काही घेतलं, ते त्याच्यामध्ये सातत्य राहत नाही. आणि ही हे जे काम करण्याची त्यांची जी पद्धत आहे ते कुठल्याही संस्थाची कॉपी नाही.
आपले बाकीचे जे संस्था आहेत त्यांचे काही लोकांचे वरिष्ठ मुंबईमध्ये असतील, परदेशामध्ये असतील, त्यांच्या नियमाप्रमाणे त्यांच्या सिस्टीमप्रमाणे काम करतात आणि कामाचा उठाव येत नाही आणि जे खरे प्रॉब्लेम आयडेंटिफाय झाले पाहिजेत ते तसे आयडेंटिफाय होत नाही, सातत्य राहत नाही. निराजा निरालाजीने जे काम उचललेलं आहे आणि हे फार आवश्यक अशासाठी आहे की जोपर्यंत माणसाची किंमत होत नाही तोपर्यंत समाज पुढे जाऊ शकत नाही. तर आपल्याला आता हा हा जो काही मेळावा आपण सर्व आनंदाने इतके दोन तीन तास उशीर झाला तरी सर्व बसून राहिले आणि उशीर झाला तरी पण कोणी एवढे निघून गेले नाही. हे मी बिफोर टाईम आलो होतो अकरा वाजायच्या अगोदर आणि तेव्हापासून पाहत होतो, ऑब्झर्व करायला आलो होतो. दुसरी आता काही माझी इच्छा राहिली नाही. आता शेवटचं एक सांगतो की आता जे ऊन पडते, तापमान वाढते, त्याच्याबद्दल ज्या पद्धतीने शासनामधून काम झालं पाहिजे ते होत नाही असं मला तरी वाटते. आणि ते मी हे जे ऊन वाढते ते दोन हजार सातमध्ये आयडेंटिफाय केलं होतं, जवळजवळ एक दहा पंधरा वर्षापूर्वी. आणि काही पत्रकारांना, मुंबईचे पत्रकार ह्या ह्या क्षेत्रामध्ये एक्सपर्ट आहेत, त्यांना कळवलं. ते सुरुवातीला त्यांनी मान्य केलं नाही, पण नंतर मान्य केलं आणि पेपरमध्ये उल्लेख पण केला.
आपल्यासोबत आहेत बोईसर पालघर पत्रकारचे अध्यक्ष श्री रामप्रकाशजी निराला. त्यांच्याशी मी विनंती करते की पत्रकारीसोबत ते समाजकार्यही चांगलं करतात, तर त्यांनी आपल्याला थोडक्यात सांगावे.
बोईसर पालघर पत्रकार संघ रजिस्टर्ड संगठन है और इसकी तरफ से हम करीब बीस साल से हम लोग कार्यक्रम करते आ रहे हैं. वो स्कूल में जो जो स्कूल का जो बच्चे लोगों को notebook, pencil, rubber, sharpener, colour box वगैरह जो स्कूल का ये रहता है, सामान रहता है, वो हम लोग बांटते हैं. एक तारीख को मेरा बर्थडे रहता है, हमारा पूरा टीम संतोषी माता मंदिर आशागढ़ और महालक्ष्मी मंदिर दहानू जाते हैं और वहाँ जितने भी ज़रूरतमंद बैठे रहते हैं वो सभी को ब्लैंकेट यानी कंबल देते हैं और उनको साथ नाश्ता करके हम लोग वहाँ अपना जन्मदिन मनाते हैं. इसी तरह से जो छह जनवरी का प्रोग्राम आज का है, ऐसे प्रोग्राम हम लोग पिछले करीब बीस सालों से करते आ रहे हैं. और ये कार्यक्रम में भी जो सामाजिक जो काम करने वाले लोग हैं या किसी की जान बचाने वाले जो लोग हैं, ऐसे लोगों को ढूंढकर उनका हमारा संगठन पूरा सत्कार करता है और ऐसे मान्यवरों के सामने ये सब कार्य किया जाता है, तो इससे उनका भी मनोबल बढ़ता है. और इसी तरह से हम लोग ये कार्यक्रम पूरे बोईसर पालघर पत्रकार संघ की तरफ से जब तक रहेंगे चालू रखेंगे, ऐसे हम लोगों ने एक तय किया हुआ है. इसके साथ साथ पर्यावरण की रक्षा के लिए हमारा बोईसर पालघर पत्रकार संघ की तरफ से बरसात के टाइम में हम लोग अच्छी जगह पर जहाँ पर पेड़ का संवर्धन हो, बच सके पेड़, ऐसी जगह पर वृक्षारोपण करते हैं और जो पर्यावरण है उसको अच्छा बनाने का पूरा प्रयास किया जाता है और ये भी हम आगे भी चालू रखेंगे.